शिवाय वशी असं मंत्र म्हणायचं आहे, लक्षात राहू द्या. काय म्हणायचं? ओम शिवाय म्हणजे भगवान शंकरा हे बारा फुलं बारा सोमवार व्हायचे, तेरा पट्टे. आणि मनामध्ये भगवान शंकरा पुढं आराधना करायची की भोले बाबा मी ज्या कामासाठी आलेले आहे ते काम परिपूर्ण होऊ दे, हे बारा फुलं वाहून द्यायची. त्याला म्हणतात चांदणीचं फूल. मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण चांदणीचं फूल वाहतो.
स्वामी गगनगिरी बाबा आलो तुमच्या दर्शनाला. स्वामी गगनगिरी बाबा आलो तुमच्या दर्शनाला. वंदन करीतो आम्ही स्वामी तुमच्या कार्याला. वंदन करीतो आम्ही स्वामी तुमच्या कार्याला.
संत जनांचे गुरुजनाचे. स्वामींसोबत आलेल्या सर्व साधू संतांचं भक्त मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज. स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज. स्वागतम सुस्वागतम शरणागतम महाराज.
तालुक्यातून आलेल्या सर्व गगनगिरी भक्त मंडळाचं मी या ठिकाणी स्वागत करतो. सर्वांनी व्यासपीठावरील गर्दी कमी करा. ज्याचं दर्शन झाले ते खाली व्हा आणि ज्यांना बाबाजींचं पूजन करायचं ते थांबतील. या ठिकाणी गगनगिरी भक्त मंडळ वाघापूर, राजेंद्र पाटील शिंदे आणि त्यांचं भक्त मंडळ या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत. त्याचबरोबर गगनगिरी भक्त मंडळ हंगेवाडी,
व्यासपीठाच्या समोर नका उभं राहू.
थोडंसं असं साईडला.
यांचंही स्वागत. त्याचबरोबर तळेगाव दिघे या ठिकाणचं जे गगन गगनगिरी भक्त मंडळ आलेलं आहे, रावसाहेब दिघे आणि त्यांचा मित्रपरिवार, त्यांचंही या ठिकाणी स्वागत. गगनगिरी भक्त मंडळ पिंपरणे दररोजच त्यांची सेवा असते, रोज ते या ठिकाणी उपस्थित असतातच. आजही या ठिकाणी बहुसंख्येनं त्या ठिकाणचे भक्त आलेले आहेत, त्यांचंही या कनोली ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत आहे. त्याचबरोबर काबूशेठ पिंट्या यांचं गगनगिरी भक्त मंडळ जाखुरी हेही या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही स्वागत. त्याचबरोबर गगनगिरी भक्त मंडळ चन्नापुरी या ठिकाणून आलेले नामदेव सरोदे हे या ठिकाणी आत्ताच बाबाजींचा सत्कार करत आहेत. तर या सर्व भक्त मंडळांचं स्वागत. गगनगिरी भक्त मंडळ लोणी हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी कनोली ग्रामस्थ आणि गगनगिरी भक्त मंडळाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. यानंतर हा जो पुढचा जो स्पेस आहे तुम्ही बसलेत, आता मला कोणाला म्हणता येईना कारण चेहरे असे आहेत, तो स्पेस आम्ही याच्यासाठी ठेवला होता की जे दोन्ही बाजूला महिला आणि पुरुष का ते जे ज्यांनी आठ सहा दिवसापासून सेवा केली त्यांना एक शेवटच्या दिवशी या ठिकाणी बसवायचा आमचा विचार होता. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी ती जागा नाही नाही बसा बसा थोडंसं पुढं सरकून बसा, काय हरकत नाही, आता बसले उठू नका, तुम्ही खूप महत्त्वाचे आहेत.
पूजन पूजन झालं का? पूजन करून घेतलं ना? जय जनार्दन. सर्व साधू संतांचं पूजन होत आहे, सर्वांनी टाळी वाजून स्वागत करावे. चला करूया पूजन जनार्दनांचे, माझ्या भोळ्या गुरुरायांचे. चला करूया पूजन जनार्दनाचे, माझ्या भोळ्या गुरु.
या ठिकाणी कनोली गावातील सीताराम नाना वरपे, तुकाराम वरपे हे या ठिकाणी महाराजांचं पूजन करत आहेत. या परवा दिवशी आपल्याकडं जय बाबाजी श्री शांतिगिरी महाराज या ठिकाणी आले होते.
तर बाबाजींचं पस्तीसावं पुण्यस्मरण पाच सप्टेंबर ते बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस या पर्वकालावर श्री क्षेत्र ओझर या ठिकाणी होत आहे. त्या ठिकाणी अनुष्ठान, भागवत कथा, महिला जप, नामकीर्तन, हस्तलिखित पूजन, जनार्दनाय नमः या सर्व कार्यक्रमास आपण वेळ काढून त्या ठिकाणी जावं अशी तुम्हाला जय बाबाजी भक्त परिवार आणि गगनगिरी भक्त परिवार यांच्याकडून आपणास विनंती आहे की आपणही त्या पावन पूर्वा पर्वामध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी संतांचं संत पूजन या ठिकाणी चाललेलं आहे. संजय महाराज देशमुख या ठिकाणी पूजन करत आहेत.
साधू संतांपैकी कोणीतरी शुभ आशीर्वाद व्यक्त करावे. हा द्या माईक, एक माईक द्या, कॉर्डलेस माईक तिकडे आहे, तिकडे
जय गगनगिरी, जय जनार्दन स्वामी. आज आपल्या कनोली क्षेत्रामध्ये सच्चिदानंद सद्गुरू चैतन्य गगनगिरीजी महाराज कनोली स्थित आपल्या आश्रमाचं तपपूर्ती सोहळा या ठिकाणी चाललेला आहे.
हाय स्वामी.
बारा वर्ष मंदिराला पूर्ण झालेत आणि त्या अनुषंगाने आमचे गुरुस्थानी ज्येष्ठ गुरुबंधू जनार्दन स्वामी परंपरेचे एक अलौकिक महात्मे आणि आमच्या पंचदशनाम जुना आखाडा राष्ट्रीय परिषद आणि संपूर्ण आखाडा परिषद याचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वामी श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराजांच्या दिव्य वाणीमधून या ठिकाणी शिव महापुराण कथा या ठिकाणी चाललेली आहे. आणि आश्रमाचं आणि आमचं पूर्वीपासूनच फार जवळचं नातं आहे आणि या जवळच्या नात्यामधून शिवगिरीजी महाराज असतील आणि आमचा सर्व जनार्दन स्वामी संत महात्मा परिवार असेल, या भूमीवर महाराजांचं पाऊल या ठिकाणी लागलं आणि त्यांच्या वाणीतून आज आठ दिवसभर आपण ही कथा सुश्राव्यपणे ऐकत आहोत. महाराज साहेबांचं मी अगोदर आपल्या सगळ्यांच्या वतीने टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अगोदर स्वागत करूया. वास्तविक पाहता जनार्दन स्वामी आणि गगनगिरीजी महाराज हे दोन संत आपल्या महाराष्ट्राला समकालीन लाभले. दोघांचंही अलौकिक पुण्य आणि अलौकिक तप. जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराजांचं तप आणि सच्चिदानंद सद्गुरू गगनगिरीजी महाराजांचं तप हे समकालीन तप आहे. आणि या समकालीन तपाला आता ते महात्मे तर आज दृष्टिगोचर आहेत, तरी सुद्धा त्यांच्या दिव्य मला वाटतं तेजाने स्वामी श्री शिवगिरीजी महाराजांचं आज या ठिकाणी कथा जी चाललेली आहे, मला वाटतं साक्षात जनार्दन स्वामीच त्या रूपामध्ये येऊन या ठिकाणी कथा करत आहेत. आणि गगनगिरीजी महाराजांचं आता मागच्या वर्षी जो त्रैमासिक जो सप्ताह असतो तो आताच जाखोरीमध्ये झाला, त्यावेळेला भव्य आणि दिव्य रूपामध्ये तो कार्यक्रम आणि आताचा हा कार्यक्रम आमच्या डोळ्यांनी आम्हाला पाहायला भेटलाय. बारा वर्षानंतर आपण असू नसू, पण हा कार्यक्रम कनोली परिसर यांनी इतक्या अलौकिकपणे चालवला, आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आम्ही कृतकृत्य आहोत, धन्यवादी आहोत. या व्यासपीठावर आमचे जेवढे संत महात्मे आहे, गगनगिरीजी महाराजांचा परिवार आणि जनार्दन स्वामींचा परिवार, सर्व संतांना घेऊन हा जो कार्यक्रम चाललाय, आम्हाला फक्त एवढंच सांगूशी वाटतं की आयुष्य निघून जातं, सगळं भेटतं, पण संत महात्म्यांचं दर्शन भेटत नाही. सगळं भेटतंय जगामध्ये, तुम्हाला पैसा भेटेल, संपत्ती भेटेल, ऐश्वर भेटेल, सगळं भेटेल, पण स महात्मा सुदुर्लभः. शास्त्रकारांनी असं वर्णन केलंय, गीताया श्लोक पाठेन गोविंद स्मृती कीर्तनात साधू दर्शन मात्रेन तीर्थ कोटी फलम लभेत. शिवगिरी महाराजांच्या दर्शनामध्ये कोटी तीर्थांमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. एवढ्या वयामध्ये महाराजांनी आखाड्यामध्ये भारतामध्ये जे नाव लौकिक कमवलं आणि महाराजांचं या ठिकाणी वाणीचं आपल्याला आज सुश्राव्य असं आज सांगता समारोपाच्या शेवटच्या दिवसाला महाराज साहेबांचं सानिध्य आम्हाला भेटलं, आम्ही खरोखर भाग्यवान आहे. म्हणून गगनगिरी परिवार असेल किंवा जनार्दन स्वामी परिवार असेल, या दोन्ही संतांना घेऊन आज शिवगिरीजी महाराजांचं या ठिकाणी महापुराण या ठिकाणी चाललंय. त्यांचं नाव पण शिवगिरीजी आहे आणि कथा पण शिवपुराण आहे. दोन्हीचा संग या ठिकाणी असल्यामुळे मला वाटतं विशेष काही बोलण्यासारखं जरी नसलं तरी सुद्धा एकच गोष्ट सांगावी वाटते, अनंत पाप अनंत तप जरी आपण उधळून त्यांच्यावर समर्पित केले तरी सुद्धा संतांच्या भेटीचा महिमा वेगळाच आहे. आणि म्हणून शिवगिरीजी महाराजांच्या या दिव्य व्यासपीठावर आणि गगनगिरीजी महाराजांच्या या दिव्य सानिध्यामध्ये, कारण महाराज गगनगिरीजी महाराजांचं जर चरित्र आपण जर पाहिलं, त्याग आहे, त्यागामध्ये वैराग्य आहे आणि वैराग्यानंतर जे साध्य होतं महाराज ती आहे सिद्धी. आणि त्या सिद्धीच्या बळावर समस्त विश्वाचं कल्याण करण्याचं सामर्थ्य, याचा अर्थ काय माहिती आहे का महाराज? संत तप करतात पण तपाच्या सामर्थ्यावर स्वतःसाठी ते काहीच करत नाही. त्यांचं जे काही करणं असतं ते फक्त जगाच्या कल्याणासाठीच असतं. म्हणून संत हे नितांत परम आदरजन्य आहे, कापसासारखे पवित्र आहे. आणि म्हणून मला वाटतं संतांचं तप स्वतःच्या भोगासाठी नाही, ते जगाच्या कल्याणासाठी आहे. आणि म्हणून तो योग आहे आणि म्हणून त्या समर्पित असलेल्या तपाला योगी असे म्हणतात. अशा दिव्य योग्याची कथा दिव्य योग्यांच्याच मुखातून होऊ राहिली. ह्या आपल्या व्यासपीठाचा विजय आहे. त्या विजयाला मी पुनश्च एकदा नतमस्तक होतो. आणि या व्यासपीठाला दर्शनासाठी सुद्धा आमच्या शालिनीताई या ठिकाणी आलेल्या आहेत. आपल्या परिसराचं वैभव आहे. आधी करून राजकीय लोक या ठिकाणी आहेत, बरेचसे लोक आहेत. या व्यासपीठाला आपण समृद्ध केलं. मी पुनश्च एकदा सच्चिदानंद स्वामी श्री गगनगिरीजी महाराज आणि आमचे गुरुवर्य जनार्दन स्वामी महाराज यांच्या दिव्य चरणावर साष्टांग नमो नारायण करतो. माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम करतो.
ज्यांनी अतिशय चांगली अशी साऊंड सिस्टीम इकडे पुढे ये.
साऊंड सिस्टीमवाल्या दादांसाठी टाळी वाजवा, त्यांच्याशिवाय ह्या गोष्टी शक्य नव्हत्या. खूप छान सात दिवस त्यांनी संत मेळा चॅनल आणि भजन सेवा चॅनल आणि आपल्या स्थानिक कोणी पत्रकार असेल त्यांचा पूजन करावं. सोमनाथ महाराज आलेले आहे, तेही दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करतील. माईक द्या.
कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माथा मुकुटे जळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीण शंभो मज कोण तारी. आज या ब्रह्मलीन चैतन्य सद्गुरू गगनगिरीजी महाराज यांच्या बारा वर्षाच्या तपपूर्ती सोहळ्याचं हे कनोली गावकऱ्यांनी व प-, पंचक्रोशीतील सर्व गावा मिळून सर्व भक्त परिवाराने या ठिकाणी सुंदर असं खूप मोठं नियोजन केलं. त्याबद्दल प्रथमतः या परिसराचे खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी बघा कसा संग-, संगम घडून आलेला आहे. कथा त्रिवेणी संगम देव भक्त आणि नाम तेथीचे उत्तम चरण रजवंदित असे. बघा, ज्यांचं तपपूर्ती सोहळा आहे ते पण भगवान शंकराचे भक्त आहे आणि ज्यांचं, अं, जे, जे ज्यांचे कृपापात्र शिष्य आहे ते पण भगवान शंकराचेच भक्त आहे. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे परमशिष्य सद्गुरू राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांचे कृपापात्र शिष्य अनंत विभूषित राष्ट्रीय अध्यक्ष महंत श्री महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, बघा तेही शंकराचेच भक्त आहे आणि त्यांच्याच मुखातून ही भगवान शंकराची स्तुती आपण स्तवन करीत आहात. या ज्ञानयज्ञात आपण सर्वजण न्हावून निघालात आणि आम्हालाही देखील या ज्ञानयज्ञात न्हावून निघाण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आम्ही देखील आम्हाला भाग्यवान समजतो आणि तुमच्या या परिसराचं खूप मोठं भाग्य आहे. बघा, एका साधूची भेट दुर्मिळ सांगितली आहे आणि तुमच्या परिसरात एवढे साधू संत दररोज कथेला हजेरी लावून जातात, येऊन द-, तुम्हाला दर्शनाचा योग या ठिकाणी देऊन जातात. त्याबद्दल या सर्व परिसराचे खूप खूप आभार. आणि या तरुण मित्रमंडळींनी हे जे नियोजन केलं अगदी सुंदर या पद्धतीचं हे नियोजन आहे. बघा, ज्यांचं तपपूर्ती सोहळा आहे ते एक हठयोगी होते आणि यांनी बघा आपण आहे, सर्वांनीच ऐकलेलं आहे जी जलतपस्या केली यांनी त्या त्याच्यात त्यांचे पायालाही इजा झाली आणि बोटांनाही हाता हातापायांना दोघांनाही इजा झाली. आपण जगद्गुरु तुकोबारायांची वचनं ऐकत आलोत. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. आपल्या दृष्टीने जर विचार केला तर हे दोनच संत असे आहे, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आणि ब्रह्मलीन सद्गुरू चैतन्य गगनगिरीजी महाराज. या दोनही संतांच्या शरीराला जी जगाच्या कल्याणाकरता इजा झाली ती तप तपश्चर्येमधून झालेली आहे. आणि ज्यावेळेस कधी हे प्रमाण आठवतं त्यावेळेस या दोन संतांचा चेहरा डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. त्याबद्दल या परिसराला खूप खूप धन्यवाद देतो. असाच कार्यक्रम या ठिकाणी पुन्हा पुन्हा होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
जय जनार्दन, जय गगनगिरी. आत्ताच सूचना आलेली आहे की ज्यांची उपस्थिती सौ शालिनीताई विखे पाटील, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. माईक द्या.
इकडून द्या, इकडून द्या, इकडून.
ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. आश्रम तपोपूर्ती सोहळा व शिव महापुराण कथा याच्या निमित्ताने व्यासपीठावरील उपस्थित असलेले हरिभक्त परायण शिवानंदगिरी महाराज, सर्व संत मंडळी, उपस्थित असलेला आपला हा सर्व समुदाय, आमचे भक्तगण, महिला बंधू भगिनींनो, खरंच आज मला मनापासून आनंद होतोय की सुंदर अशा वातावरणामध्ये आपण ही कथा इथं साजरी करत आहोत. मी स्वतःला तर फार भाग्यवान समजते, कारण राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांचंही दर्शन मला झालेलं आहे आणि ब्रह्मलीन गगनगिरी महाराज यांचंही खोपोलीमध्ये मी दर्शन घेतलेलं आहे. कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि मोठे मोठे संत आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहे. ह्या संतांच्या आशीर्वादामुळेच आपल्याला एक चांगली काम करण्याची प्रेरणा आपल्याला मिळत असते. आता बघा, जर आमच्या एखाद्या राजकारणाची जर सभा असती तर गाडी पाठवू नये एवढा मोठा जनसमुदाय कधी.